डॉक्टर प्रसाद पावले यांचे प्रसन्न स्किन क्लिनिक. उपलब्ध सुविधा: इसब, कचकर्ण, जळवात, ॲलर्जी, सोरायसिस, त्वचा कोरडी पडणं, त्वचेवरील पुरळ, नागिन, तर सौंदर्य समस्या, पांढरे डाग, काळे डाग, मुरूम, चेहऱ्यावरील वांग, डोळ्याखालील काळे वलय, सुरकुत्या, केस समस्या, टक्कल पडणं, केस गळणं, कोंडा होणं, चाई, चामखीळ, तीळ, मस इत्यादींवर उपचार. आधुनिक उपचार: chemical peeling, P R P, derma roller, thread lift, excimer laser, R F, Botox. तर आमचा पत्ता: तालुका शिक्षण सोसायटी शेजारी, एस टी स्टँड समोर, सोमरायनगर, मोहोळ, जिल्हा सोलापूर. मोबाईल क्रमांक नऊ दोन दोन सहा आठ तीन आठ दोन सहा एक.
सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील अनगर येथील अप्पर तहसील कार्यालयाला विरोध करत राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार गटाचे आमदार राजू खरे यांनी विधान भवन परिसरात काळे पोशाख व फलक घेऊन आंदोलन केले. राजू खरे हे विधान भवन परिसरात प्रसारमाध्यमांशी बोलताना म्हणाले की मोहोळ तालुक्यातील राष्ट्रवादी ajitpawar गटाचे वजनदार नेते माजी आमदार राजन पाटील अनगरकर यांच्या दबावात अनगर गावात दुय्यम निबंधक कार्यालयापाठोपाठ अलीकडे अप्पर तहसील कार्यालयही मंजूर झाले, परंतु या कार्यालयात येथील चाळीस गावांचा विरोध आहे. त्यासाठी तेथे कडकडीत बंदही केले गेले होते. या विषयावर मुख्यमंत्री eknathshinde यांना साकडं घालून नवीन अप्पर तहसील कार्यालय रद्द करण्याची मागणी केली होती, परंतु काही झालं नसल्यानं हे आंदोलन करत आहेत असं खरे म्हणाले.